Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर चंद्रजीत जाधव यांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन उपाध्यक्षपदी निवड. निवडीचे सर्वच स्तरावरून कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत असताना दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यातील श्री तुळजाभवानी क्रीडा प्रबोधिनीचे अध्यक्ष, धाराशिव जिल्ह्याचे सुपुत्र व सर्व खेळाडूंचे आदरस्थान असणारे डॉक्टर चंद्रजीत जाधव साहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या ऑलिम्पिक असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याने सर्व स्तरावरून त्यांचे कौतुक होत आहे.